कष्टाशिवाय फळ नाही, पण फळ मिळवण्यासाठी मेहनत ही नक्कीच करावी लागते, मग ती शेती असो या नोकरी. तसं सुंदर निसर्ग आपल्याला जीवन जगण्यासाठी नक्कीच बळ देत. तर मित्र, आजचा हा व्हिडिओ आहे भात कापणी. नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, मी Santosh Pathave तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता मस्त भाताच्या वावरामध्ये बसलो आहे आणि चालू आहे भात कापायचं काम. त्याच्यामुळे घामाघूम झालो आहे. बघू शकता किती घाम आला आहे. मित्रांनो, मागचा पण व्हिडिओ टाकला होता, तर त्याला तुम्ही भरभरून सपोर्ट केला. तसंच या व्हिडिओला पण तुम्ही भरभरून सपोर्ट करा आणि लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, चला आता भात कापूनच घ्यायचा आहे. बघू शकता इकडं कापायला सुरुवात केली आहे आणि आम्ही इथं बसलो आहे. बायको इथं इळा घासत आहे, चांगला धार लावित आहे. भात कापला पाहिजे, नाही तर मग काचं कापून होतं. मित्रांनो बघा कंटिन्यू व्हिडिओ. बरेच भागामध्ये आता चालू आहे भात कापणी. तर तुमच्या भागामध्ये भात असेल तर ते पण कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते पण सांगा. अशा पद्धतीने आपले डेली व्हिडिओ असतात. बरेचसे मित्र कमेंट करत असतात, तर सर्वांचे कमेंट मी वाचत असतो, त्यामुळं मग तुम्ही काय राग मानू नका. सर्वांना रिप्लाय नक्कीच देईल मित्रांनो. तर आपले व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत पण शेअर करत जा. चला बघा आपला हा व्हिडिओ कंटिन्यू. मित्रांनो, चालू आहे इथं भाताचं कापणी आणि मी पण व्हिडिओ काढत आहे, कारण भात कापणी वर्षातूनच येत असते, त्याच्यामुळे इकडं पुढच्या वर्षीच असे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. सीजननुसार वेगवेगळे व्हिडिओ आपण घेऊन येतच असतो मित्रांनो. नक्कीच सपोर्ट करत जा मित्रांनो. आजचं वातावरण बघाल तर एकदम सुंदरसं वातावरण आहे. इथे बघू शकताय हे गवत कोणतं आहे, तर याला घोडे गवत काय म्हणतात, तुमच्या भागामध्ये काय बोलत असतील ते पण कमेंटद्वारे कळवत जा. आणि आपले व्हिडिओ कसे असतात ते पण कळवत जा मित्रांनो. इकडं पाठीमागं बघू शकताय एकदम पूर्ण एकदम हिरवागार परिसर आहे. सध्या आता हे उन्हाळा सुरुवात होईल, हिवाळा चालू आहे, त्याच्यामुळं इकडचा निळवंडा धरण इथं जवळच आहे. याच भागामध्ये आपण अनेक व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळं मग तुम्हाला या भागातील अनेक ठिकाणं, पर्यटन स्थळं आणि अनेक ठिकाणांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतात. ताना लागले त्याच्यामुळे आता निखिल इकडून पाणी आणायला पाठवला, तर तो पण पाणी घेऊन आला आहे. अरे पडू नको इथं भात तुडवत. संध्याकाळचे जवळपास 4 वाजले आहे आणि आज दिवसभरात अनेक कामं केली आहे. तर मित्रांनो, शेवटी भाताच्या वावरामध्ये आलो आहे आणि इथे भात कापायचं काम चालू आहे. तुमच्या भागामध्ये भात कापणीला सोनी वगैरे काही नावं असतील, पण आमच्याकडे भात कापणी म्हणतात. नक्कीच तुम्ही तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते पण कमेंटद्वारे कळवा आम्हाला. आणि आमच्या पद्धतीनुसार भात कापतो. काय बसून कापतात भात, काय उभ्याने कापतात, तर जे दमले ते आता भात बसून कापित आहे. अजून इकडून काय माणसं आले आहे भात कापण्यासाठी, तर त्यांना इळाच नाही वाटतं. आणि इकडे आधीपासूनच कापायचं काम चालू आहे.
हा, त्यांना पण इळा सापडलेला आहे आता शेवटी. ते पण आता भात कापण्यासाठी सुरुवात करणारच आहे. त्यामुळं मग एवढा भात संध्याकाळपर्यंत पूर्ण होणारच आहे. तुम्ही कंटिन्यू स्किप न करता व्हिडिओ बघत राहा आणि या व्हिडिओचा आनंद नक्कीच घ्या. बघू शकताय, भात जवळपास सर्वच कापण्यासाठी आले आहे. हा इंद्रायणी वाणाचा भात असल्यामुळे थोडासा गरा भात आहे, त्यामुळे थोडा लेट होता आणि हळे भात आहे ते जवळपास कापणे पूर्ण झाले आहे मित्रांनो. बघू शकताय, एकदम मस्त आळाशा टाकलेल्या आहे इथं. आणि मी पण कापणार आहे मित्रांनो, पण थोडासा व्हिडिओ पण काढण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. मित्रांनो, भात कापणे चालूच आहे, त्याचबरोबर सुंदर निसर्गाचा पण आनंद घेत आहे. कारण रानं आता गवत वाळायला सुरुवात झाली आहे. प्रत्येक सीझननुसार वेगळं निसर्ग सौंदर्य बघायला मिळतं. मित्रांनो, आता मी पण भात कापायला सुरुवात केली. बायकोला म्हटलं, चल तू व्हिडिओ काढ माझा, म्हणजे मी तरी भात कापताना दिसलो पाहिजे मित्रांसाठी, नाही तर मित्र म्हणतील हा काय नुसताच बिनकामाचा व्हिडिओ काढतो. जोरात भात कापायचं काम चालू होतं मित्रांनो.
फिरवल्या जमन.
अशा पद्धतीने मी पण सासरवाडीला आलो होतो भात कापायला. बरेचसे भात कापले आहे मित्रांनो, पण अनेक अजून भात बाकीच आहे. मित्रांनो, आता आपण हा पूर्ण भात कापला. इकडे बघू शकताय, फार घाम निघला आहे. तुम्ही बघू शकता किती आता घाम आलेला आहे. तर ही खरी मेहनत आहे भात कापणीमध्ये मित्रांनो. तुम्ही पण म्हणत असतील की हा काम करत नाही, पण मित्रांनो, आपण सुद्धा काम करत असतो, नुसते व्हिडिओ काढत नाही. तर बरेच मित्रांच्या कमेंट होत्या की हा बिनकामी आहे. तसं मित्रांनो नाही, पण भात तर नक्कीच कापला आहे मित्रांनो, हे खरं आहे. मित्रांनो, बघू शकता, आता हे पूर्ण वावर आहे, ते कापीतच आणलं आहे. आता काय इथं थोडंसं राहिलं आहे, ते पण मी कापणार आहे मित्रांनो. पण नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघत आहेत तर खूप खूप धन्यवाद तुमचं. काय त्याने येळा चोरला आणि शिट्टी वाजव बस. हां, इकडे बायको थकून गेली आहे, ती पार कटाळी आहे, कंबर नीट कराय उभी राहते. एकदम जोराचं भात कापणी चालू आहे. तर मित्रांनो, अशी वर्षातून एक वेळेस काम येतच.
मित्रांनो, भाताची कापणी पूर्ण झाली आहे आणि आता भात बांधायचं काम चालू आहे. मित्रांनो, मध्ये 2 दिवस गेले, भात वाळून दिला. मित्रांनो, भाताचे नुकसान उंदरं पण करतात. हे बघा, जे काय साळा आहे, भात आहे, ते कुरतडला आहे उंदराने.